राज्यस्तरावरील सरकारी नोकरीधारक संघाच्या 2023-24 सत्रातील राज्यस्तरीय टेबल टेनिस सिंगल्समध्ये द्वितीय स्थान मिळवलेल्या बेळगाव विभागाच्या शिक्षण विभागाच्या सहाय्यक संचालिका भाग्यश्री एम. पवार राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धेसाठी निवडल्या आहेत. बेंगळूरच्या कंठीरव क्रीडांगणात 17, 18 आणि 19 ऑगस्ट रोजी झालेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील टेबल टेनिस सिंगल्समध्ये भाग्यश्री पवारने उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय स्थान प्राप्त केले आहे. राष्ट्रीय स्तराच्या टेबल टेनिससाठी निवडल्या आहेत. टेबल टेनिस सिंगल्सच्या क्वार्टर फायनलमध्ये 5 सेट्सपैकी 3 सेट्स जिंकून सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेल्या भाग्यश्री पवारने सेमीफायनलमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून 3 सेट्स जिंकून फायनलमध्ये प्रवेश केला. अंतिम सामन्यात मंगळूरच्या विशालाशी भिडली. रोमांचक सामन्यात 5 सेट्समध्ये विशालाने 3 सेट जिंकून प्रथम स्थान प्राप्त केले, तर भाग्यश्री पवार रनरअप म्हणून राष्ट्रीय स्तरावर निवडल्या गेल्या. मुळात विजयपूरच्या भाग्यश्री पवार 2 दशकांपासून बेळगावमध्ये स्थायिक आहेत. अनेक वर्षे ॲथलेटिक्समध्ये आपली छाप सोडलेल्या भाग्यश्री पवार आता राष्ट्रीय स्तरावर चमकत आहेत. लहानपणापासून क्रीडेमध्ये रुची असलेल्या भाग्यश्रीने राज्यस्तरीय ॲथलेटिक्समध्ये प्रथम स्थान मिळवून राष्ट्रीय स्तरावर निवड मिळवली होती. धारवाड कर्नाटक विद्यापीठात ॲथलेटिक्स 100 मीटर धावण्यामध्ये चमकल्या. सध्या सरकारी विभागाच्या अधिकाऱ्याच्या रूपात टेबल टेनिसमध्ये राष्ट्रीय स्तरावर निवडले जाणे ही गर्वाची बाब आहे. भाग्यश्री पवार यांच्या यशस्वीतेसाठी शालेय शिक्षण विभागाचे विभागीय सचिव व पदनियुक्त सहाय्यक संचालक सक्रेप्पगौड बिरादार आणि कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.